नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण दिवाळीतील अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा दिवस असलेल्या गोवर्धन पूजेची कथा जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मात गोवर्धन पर्वताला देवस्वरूप मानले जाते. भगवान श्रीकृष्णाने ब्रजवासियांना वृष्टीच्या संकटातून वाचवण्यासाठी गोवर्धन पर्वत उचलला होता. त्यानंतरपासून प्रत्येक वर्षी हा दिवस अत्यंत श्रद्धा, भक्ती आणि आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी लोक गोवर्धनाची पूजा करतात, अन्नकुटाचा महाप्रसाद अर्पण करतात आणि आपल्यावर सदैव भगवान श्रीकृष्णाची कृपा राहावी अशी प्रार्थना करतात. असे मानले जाते की गोवर्धन पूजेचे व्रत केल्याने घरात सुखसमृद्धी, संपन्नता आणि अखंड आनंद टिकून राहतो. आज मी तुम्हाला एक अशीच गोवर्धन पूजेची प्राचीन व अद्भुत कथा सांगणार आहे. ही कथा मनापासून ऐकल्यास तुमच्या जीवनातील दुःख दारिद्र्य नाहीसे होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात असे शास्त्र सांगते.
May you always be blessed, my child.
म्हणून मित्रांनो, ही कथा नक्की शेवटपर्यंत ऐका. यात केवळ धार्मिकच नव्हे तर जीवनाला प्रेरणा देणारे अनेक सुंदर संदेश आहेत. त्या अगोदर मित्रांनो, एक विनंती करते मी, हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. माझी मेहनत आवडली तर लाईक नक्की करा, कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला तर मग मी कथा सांगायला सुरुवात करते मित्रांनो.
स्वर्गातील देवराज इंद्राला सध्या प्रचंड अभिमान चढला होता. प्रत्येक वर्षी ब्रजभूमीतील गोकुळ आणि वृंदावनच्या लोकांकडून स्वतःची पूजा होत असल्याने इंद्रदेव स्वतःला खूप मोठे समजू लागले होते. त्यांना असे वाटू लागले की पृथ्वीवरील सर्व जीवांना लाभणारा पाऊस आपण पाडतो, त्यामुळे आपल्याशिवाय कोणाचेच काही चालत नाही. अशा गर्विष्ठ विचारांनी इंद्रदेवाचा अहंकार दिवसेंदिवस वाढत होता. भगवान श्रीकृष्णाला हे जाणवले की इंद्रदेव गर्वाने पछाडले गेले आहेत. त्यांचा हा अहंकार दूर करण्यासाठी श्रीकृष्णाने एक लीला रचण्याचे ठरवले. ब्रजमध्ये गोकुळ आणि वृंदावन या गावांमध्ये नंदबाबांची गोपकुळं राहत होती. त्यांचे जीवन गायीपालन आणि शेतीवर चालत असे. त्या परिसरात गोवर्धन नावाचा एक विशाल आणि सुबक पर्वत असून तो सर्व गावकऱ्यांसाठी पूज्य आणि आदराचा विषय होता. गोवर्धन पर्वतामुळे त्यांच्या प्रदेशात हिरवीगार वनराजी पसरली होती. ताजे पाणी मिळत असे आणि गायींबरोबर सर्व प्राणी सुखाने चरत असत. नंदबाबा आणि यशोदेचा लाडका पुत्र कृष्ण या सगळ्या ब्रजवासियांच्या आनंदाचा केंद्रबिंदू होता. बालकृष्णांच्या गोड लीला आणि चमत्कारांनी अख्खं गोकुळ मोहरून जात असे. लोक त्याला प्रेमाने कान्हा, नंदलाल, गोपाल अशा नावांनी हाक मारत आणि त्यांच्या डोळ्यात कृष्णाबद्दल अपार लाड आणि प्रेम झळकत असे. कृष्णाच्या खोडकर चाळ्यांपासून चोरलेल्या लोण्यातल्या गमतीपर्यंत साऱ्या गावात त्याच्या गोष्टी रंगत असत. त्याचबरोबर त्याने आधीच काही अद्भुत पराक्रम केले होते, ज्यामुळे सर्वांनाच जाणवलं होतं की हा बालक काही वेगळाच आहे. अशा या गोपाळ कृष्णाच्या सानिध्यात ब्रजभूमी धन्य झाली होती.
ब्रजभूमीतील गोकुळ गावात त्या दिवशी एक निराळीच लगबग सुरू होती. घरोघरी विविध चविष्ट पदार्थ शिजवले जात होते. अंगण शेणाने सारवून फुलांनी सजवली जात होती आणि सगळेजण एखाद्या मोठ्या पूजेची तयारी करण्यात गुंतले होते. बालकृष्णाने आश्चर्याने ही धावपळ पाहिली. सगळीकडे काही उत्सवाचे वातावरण जाणवत होते. कृष्ण आपल्या आईकडे यशोदा मातेजवळ गेला आणि निरागसपणे विचारू लागला, आई, आज घरात आणि सगळीकडे एवढे पक्वान्न का बनवले जात आहेत? आपण कोणत्या पूजेची तयारी करत आहोत? यशोदा आईने हातातील लाडूचे पीठ मळणं थांबवत प्रेमळ हसून उत्तर दिले, बाळा, आज आपल्याकडे देवराज इंद्राची पूजा होणार आहे. दरवर्षी आपण इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी अशा रीतीने अन्नकुटाचा नैवेद्य तयार करतो. इंद्रदेव पाऊस पाडतात, त्यातून आपल्याला चांगले पीक येते, शेतभर धनधान्य पिकते आणि आपल्या गायींना चाराही मिळतो. म्हणूनच इंद्रदेवाच्या आभारार्थ आपण त्यांच्या पूजेची तयारी करतो आहोत. कृष्ण हे उत्तर ऐकून थोडा चकित झाला. तो भुवया उंचावत म्हणाला, पण आई, पाऊस पाडणे हा तर इंद्रदेवांचा कर्तव्यच आहे ना? आपल्या कष्टाने पिकवलेल्या अन्नातून आपण त्यांची पूजा का करतो? त्यांनी आपले काम केले म्हणून आपण त्यांना अन्नाचा ढीगर पण करायचा का? मला तर वाटतं आपण अशा देवतेची पूजा करावी जी प्रत्यक्ष आपल्या समोर येऊन आपला नैवेद्य स्वीकारेल. यशोदामाई त्याच्या प्रश्नांनी थोडी अचंबित झाली. तेवढ्यात जवळ बसलेले काही गोपिका कृष्णाच्या बोलण्यावर नाखुश झाल्या. एक गोपी ताडकन म्हणाली, अगं कान्हा, इंद्रदेवांची अशी निंदा करू नकोस रे बाळा. इंद्रदेव म्हणजे 33 कोटी देवतांचे अधिपती. एवढ्या मोठ्या देवतेविषयी असं अनादराने बोलणं शोभत नाही. दुसरी एक गोपीही मानेने समर्थन देत म्हणाली, हो बाळ, इंद्रदेवांविषयी वाईट बोलू नये. ते खूप शक्तिमान देव आहेत. त्यांचा अपमान केलास तर ते रागावतील, मग अनर्थ होईल. पण कृष्ण शांतपणे हसला आणि समजावणीच्या सुरात म्हणाला, इंद्रदेव कितीही शक्तिमान असले तरी आपली रोजची जीवनचर्या त्यांच्या बळावर चालते का ग? ते तर कधीच आपली रक्षा करायला प्रत्यक्ष येणार नाहीत. आपण एकदा पूजा केली नाही तर ते रागावतात. असा अहंकारी देव कसला? मला तर वाटतं इंद्रापेक्षा आपल्या ह्या गोवर्धन पर्वताची महती अधिक आहे. हा पर्वत रोज आपला सांभाळ करतो. आपले गाव त्याच्या पायथ्याशी वसलेले आहे. तिथल्या जंगली फळांवर, वनस्पतींवर आपली गाई बैल पोट भरतात. पर्वताच्या कुशीतून झऱ्यांचं पाणी आपल्याला मिळतं, हिरवळ मिळते. आपल्या शेतीसाठी आवश्यक पाऊससुद्धा हा पर्वतच आपणाला मिळवून देतो. खरं पाहायला गेलं तर आपण इंद्रदेवाबद्दल नाही तर या गोवर्धन गिरिराजाबद्दलच कृतज्ञ असलं पाहिजे. मग पूजा पण इंद्राऐवजी त्या पर्वताचीच केली पाहिजे ना?
कृष्णाचं हे बोलणं ऐकून अनेक गोप गोपी एकमेकांकडे अवाक होऊन पाहू लागले. इतक्यात तेथे नंदबाबा आले. आपल्या लाडक्या कृष्णाचे विचार ऐकून त्यांनाही आश्चर्य वाटले. थोडे चिंताग्रस्त होत नंदबाबांनी विचारलं, अरे कान्हा, इंद्राच्या पूजेने पाऊस पडतो आणि आपल्याला शेतीला आणि गायींना फायदा होतो, हे तर आपल्या पूर्वजांपासून ऐकत आलोय. पण तू म्हणतोयस तशी इंद्राऐवजी गोवर्धन पर्वताची पूजा केल्याने आपल्याला नक्की काय साध्य होणार? आपली कित्येक वर्षांची परंपरा मोडून हा नवा उपाय करणं योग्य ठरेल का? कृष्णाने प्रेमाने उत्तर दिले, बाबा, विचार करून बघा ना, आपल्या जीवनाला खरी मदत कोण करतं? ज्या इंद्रदेवाला आपण वर्षानुवर्ष नैवेद्य अर्पण करतो ते कधीच आपल्या समोर दर्शन देत नाहीत. आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचतात का हेही आपल्याला ठाऊक नाही. उलट हा गोवर्धन पर्वत आपल्या समोर आहे. आपण दररोज त्याला पाहतो, त्याच्या सानिध्यात वाढत आहोत. आपल्या गायी वासरा दररोज त्या पर्वतावर चरायला जातात. पर्वताच्या कुशीतून झऱ्यांचं पाणी वाहतंय, तिथे हिरवं गवत आहे. आपल्या शेतीसाठी आवश्यक पाऊससुद्धा हा पर्वतच आपल्याला मिळवून देतो. खरं पाहायला गेलं तर आपण इंद्रदेवाबद्दल नाही तर या गोवर्धन गिरिराजाबद्दलच कृतज्ञ असलं पाहिजे. मग पूजा पण इंद्राऐवजी त्या पर्वताचीच केली पाहिजे ना? कृष्णाचं हे शांत पण ठाम शब्द ऐकत नंदबाबा कृष्णाच्या बोलण्यावर विचार करू लागले. थोडी विचारांती त्यांना कृष्णाच्या म्हणण्यामध्ये काही तथ्य वाटू लागले. शेवटी पुढे होऊन नंदबाबांनी प्रेमाने कृष्णाच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, ठीक आहे माझ्या लाडक्या कान्हा, जसं तू म्हणतोयस तसंच करूया. आपण यंदा इंद्रमहोत्सव थांबवू आणि त्याऐवजी गोवर्धन पर्वताचीच विधीपूर्वक पूजा करूया. नंदबाबांचे शब्द ऐकताच सगळ्या ब्रजवासियात कुजबूज पसरली. काही जण अजूनही संशयास्पद होते, पण कृष्णाच्या दिव्य व्यक्तिमत्वामुळे त्यांच्यात एक विश्वास निर्माण झाला. अखेर सर्वांनी कान्ह्याच्या मताला मान्यता दिली. त्या दिवशी ब्रजचे सर्व गोपगोपी एकत्र जमले आणि त्यांनी गोवर्धन पर्वताची पूजन करण्यास सुरुवात केली. ज्या पूजेसाठी त्यांनी कित्येक स्वादिष्ट पक्वान्न तयार केली होती ते सर्व नैवेद्य आता गोवर्धन गिरिराजाला अर्पण करण्यासाठी आणले गेले. गायींच्या शेणापासून आणि मातीपासून गावात गोवर्धनाचा एक छोटा प्रतिकात्मक पर्वत बनवण्यात आला आणि खऱ्या गोवर्धन पर्वताची भक्तिभावाने प्रार्थना करण्यात आली. जय गोवर्धन गिरिराज असा जयघोष करत सर्वांनी त्या प्रतीक पर्वताभोवती प्रदक्षिणा घातली. मोठ्या प्रेमाने त्यांनी 56 प्रकारच्या नैवेद्याचा अन्नकूट गोवर्धनाला अर्पण केला. या अन्नकूटात लाडू, पेढे, दुधाचे पदार्थ, लोणी तूप, विविध प्रकारच्या भाज्या, भाकरी आणि फळं फुलं असा असंख्य पक्वान्नांचा समावेश होता. सुगंधी उदबत्त्यांच्या सुवासात आणि दीपमालांच्या प्रकाशात गिरिराजाची ओटी भरली गेली आणि आरतीही करण्यात आली. कान्हा श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण विधी पार पडला गेला.
भक्तिभावाने पूजा चालू असतानाच अचानक एक अद्भुत चमत्कार घडला. गोवर्धन पर्वताने जणू साक्षात सजीव रूप धारण केले. अर्पण केलेले सर्व नैवेद्य त्या पर्वतालाच प्रिय होते आणि पाहता पाहता गोवर्धनाने ते सर्व स्वीकारले. प्रसाद रूपात ताटांमध्ये काहीच अन्न शिल्लक राहिला नाही. गोवर्धन पर्वत प्रसन्न झाला होता. भक्तांचे प्रेम पाहून गिरिराजाने सर्वांना हृदयापासून आशीर्वाद दिला. ब्रजवासियांच्या आनंदाला पारावारच उरला नाही. त्यांनी उत्स्फूर्तपणे पुन्हा एकदा जयघोष केला, जय गोवर्धन गिरिराज, श्रीकृष्ण भगवान की जय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ब्रजमधील इंद्रपूजेचा सोहळा पाहण्यासाठी देवर्षी नारद मुनी पृथ्वीवर ब्रजमध्ये येत होते. त्यांच्या मनात उत्सुकता होती की ब्रजवासियांनी इंद्रासाठी तयार केलेला अन्नकूट यंदा कसा असेल. मात्र गोकुळाच्या वेशीवर पोहोचताच त्यांना काही वेगळंच दृश्य दिसले. ब्रजवासी मोठ्या उत्साहात उत्सव साजरा करत होते खरे, पण नारदांनी पाहिले की लोक गोवर्धन महाराज की जय अशा घोषणा देत आहेत. नारद मुनी आश्चर्यचकित झाले. त्यांनी काही ग्वालबालांना थांबवून विचारले, बंधूंनो, इंद्रमहोत्सवाची तयारी कशी चालली आहे? मी पाहतोय की तुम्ही तर गोवर्धन की जय म्हणत आहात, हे कसं काय? एका गोपाने हसून उत्तर दिले, नारद मुनी, कदाचित तुम्हाला ऐकू आलं नसेल. यंदा आम्ही देवराज इंद्राची पूजा बंद केली आहे. आमच्या कान्ह्या श्रीकृष्णाच्या आज्ञेने आम्ही यावर्षीपासून गोवर्धन पर्वताची पूजा करायला सुरुवात केली आहे. बघा ना, आत्ताच आम्ही गोवर्धनाला नैवेद्य अर्पण करून आलो आणि आमच्या पूजा सामग्री गोवर्धन महाराजांनी स्वतः स्वीकारली आणि सर्वांना आशीर्वादही दिला. हे ऐकताच नारद मुनींच्या मुखातून नारायण नारायण असा उद्गार निघाला. ते स्वतःशीच हलकेसे हसले आणि क्षणार्धात आकाशमार्गे स्वर्गलोकाकडे प्रयाण केले. स्वर्गातील इंद्रदेवांच्या सभेत नारद मुनी प्रगट झाले. देवराज इंद्र आपल्या राजसिंहासनावर विराजमान होते. नारदांना पाहताच इंद्रदेवाने तत्परतेने स्वागत केले आणि विचारले, देवर्षी नारद, आज ब्रजमधील इंद्रपूजा सोहळ्यास जाणार होते ना आपण? असं अचानक आमच्या दरबारात कसे? नारद हसत म्हणाले, महाराज, ब्रजमध्ये यंदा काही वेगळंच घडलंय. आपण इथे महालात निवांत बसलायत खरे, पण तिकडे ब्रजभूमीवर लोकांनी आपली पूजा बंद केली आहे. इंद्रदेव थबकले. त्यांनी भुवया उंचावून अविश्वासाने विचारले, काय सांगता? माझी पूजा बंद केली? असा निर्णय घ्यायची हिंमत कोणी कशी केली? नारद मुनी थोडा नाटकीय थांबा घेऊन गंभीर सुरात म्हणाले, होय देवराज, ब्रजमध्ये यंदा तुमचा इंद्रमहोत्सव रद्द करण्यात आला आहे. तिथल्या लोकांनी एका लहानशा मुलाच्या सांगण्यावरून इंद्रऐवजी गोवर्धन पर्वताची पूजा केली आहे. इंद्रदेवाला आपल्या कानांवर विश्वास बसेना. ते रागाने लालबुंद झाले. दात ओठ खात ते संतापाने प्रश्न केला, कोण आहे तो मुलगा ज्यानं माझी पूजा थांबवण्याचं धाडस केलं?
नारदाला हाच क्षण अपेक्षित होता. हलकेसे स्मित करत ते म्हणाले, महाराज, तो मुलगा कोणी सामान्य नाही. तो गोकुळातील नंदबाबांचा लाडका कृष्ण आहे. होय, तीच यशोदेची बालकृष्ण, ज्याची अद्भुत लीलांची चर्चा कधीमधी स्वर्गलोकात देखील ऐकू येते. यावेळी त्याने सर्व ब्रजवासियांना समजावलंय की त्यांचा खरा रक्षणकर्ता गोवर्धन पर्वत आहे आणि म्हणून तुमच्याऐवजी त्या पर्वताचीच पूजा केली पाहिजे. ब्रजवासियांनी त्याचं
देवराज इंद्राचा क्रोध आता धगधगत्या ज्वालामुखीसारखा उसळला. माझ्या पूजेचा अनादर करण्याचा धाडस करतायत पृथ्वीवरचे क्षुल्लक लोक. एका मुलाच्या सांगण्यावरून माझी जागा एका डोंगराला दिलीये. याचा परिणाम त्यांना दाखवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, इंद्रदेव गरजले. क्षणात इंद्रदेवांनी आपल्या मेघदूतांना हाक दिली. पाऊस पाडणाऱ्या ढगांचे सेनापती मेघराज हजर झाले. प्रचंड संतापलेले इंद्रदेव आज्ञा देऊ लागले, संवर्तक आणि अन्य जे महाविनाशकारी मेघ आहेत ते सर्व एकवटा, आकाश काळवंडून टाका आणि ब्रजभूमीवर तुफान मुसळधार पाऊस कोसळू द्या. 7 दिवस 7 रात्री अखंड वादळ सुरू ठेवा. त्या गोकुळवासियांना कळू दे इंद्रदेवाचा कूप. बघूया आता तो त्यांचा डोंगर त्यांना कसा वाचवतो ते. इंद्राच्या आज्ञेनुसार क्षणार्धात काळेकुट्ट ढग ब्रजच्या आकाशात गोळा होऊ लागले. विजा क्रोधाने कडकडाट करू लागल्या. वाऱ्याचा वेग प्रचंड वाढला आणि मुसळधार पावसाच्या धारा पृथ्वीवर कोसळू लागल्या. ब्रह्ममुहूर्ताच्या सुमाराला खाली ब्रजभूमीतले शांत आणि मंगलमय वातावरण क्षणार्धात बदललं. अवेळी आलेल्या काळ्याकुट्ट ढगांनी सूर्यकिरणांना झाकून टाकलं आणि संततधार पाऊस कोसळू लागला. भर दुपारीच अंधार दाटून आला. मुसळधार पावसामुळे रस्ते नद्यांसारखे वाहू लागले. घरांच्या छपरांमधून गळती सुरू झाली. सोसाट्याच्या वाऱ्याने झाडं उन्मळून पडू लागली. काही मातीच्या भिंती असलेल्या झोपड्याही कोसळू लागल्या. वादळाच्या तडाख्याने गोठ्यांचे दरवाजेही उखडून दूर फेकले जात होते. लहान मुलं घाबरून रडू लागली. गोठ्यांमध्ये पाणी शिरलं आणि गुरढोरं व्याकुळ होऊन इकडे तिकडे धावाधाव करत होती. अरे देवा, इंद्रदेव का कोपले आम्हावर? एका गोपाने हताश होऊन उद्गार काढला. दुसरा चिंताग्रस्त स्वरात म्हणाला, आपण इंद्राची पूजा केली नाही म्हणूनच इंद्रदेव रुसले आहेत. कान्ह्याच्या एका बोलण्याने आपण वर्षानुवर्षांची परंपरा मोडली आणि आता हाच आपला परिणाम भोगावा लागतोय. हो रे, आपण चूक केली का काय? कान्ह्याने सुचवलेल्या त्या नवीन पूजेचा परिणाम आता भोगावा लागत आहे बहुतेक. काही जण दुःखाने मान हलवत म्हणाले. काही ब्रजवासी निराशेने कृष्णालाच दोष देऊ लागले. इतक्यात नंदबाबांनी मोठ्या आवाजात साऱ्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. घाबरू नका, असा एकमेकांना दोष देऊन काही उपयोग नाही. या संकटातून आपल्याला बाहेर काढायला फक्त आपला लाडका कान्हाच मार्ग काढू शकतो. चला, श्रीकृष्णाला शोधूया आणि त्यालाच विचारूया आता काय करायचं ते. वादळाच्या त्या अंधाऱ्या धुमाधार पावसात ब्रजवासी एकत्र जमले. यशोदा माता काळजीने कृष्णाला हाका मारू लागली. कृष्णा, अरे कृष्णा, कुठे आहेस रे बाळा? ती धावत आपल्या अंगणात आली. इतक्यात सर्वांच्या दिशेने कृष्ण धावत येताना दिसला. त्या आपत्तीमध्येही त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण तेज आणि शांत भाव होते. कृष्णाने प्रसंगावधान राखत आईचा हात धरला आणि निर्धाराने उद्गारला, ज्या गोवर्धन पर्वताची आपण श्रद्धेने पूजा केली तोच आपल्याला या संकटातून सोडवणार आहे. चला, सारेजण त्या पर्वताच्या पायथ्याशी जाऊया. सगळ्यांना, गुरांना, वासरांना, लेकरांना घेऊन माझ्या पाठोपाठ या. घाबरू नका, मी आहे ना तुमच्यासोबत.
कृष्णाच्या शब्दात विलक्षण आत्मविश्वास होता. नंदबाबा, यशोदा आणि सर्व ब्रजवासी आशेने कान्ह्यामागे निघाले. कोसळत्या पावसात चिखल तुडवत सारे लोक गाई बैलांना हकलत गोवर्धन पर्वताकडे धाव घेतली. गोवर्धन पर्वताच्या पायथ्याशी पोचल्यावर कृष्णाने सर्वांना थांबायला सांगितले. सगळेजण आश्चर्याने कान्ह्याकडे बघत होते. पाऊस कोसळत होता, पण कृष्णाच्या डोळ्यात आत्मविश्वास चमकत होता. तो निर्धाराने पुढे झाला. कृष्णाने शांतपणे आपल्या लहानशा हाताची करंगळी आकाशाकडे उचलली आणि सगळ्यांसमोर एक अद्भुत चमत्कार घडला. लहानगा कान्हा तो प्रचंड गोवर्धन पर्वत उचलू लागला. काही क्षणात त्याने तो पर्वत आपल्या करंगळीवर तोलून धरलं. हा अद्भुत चमत्कार पाहून लोक थक्क झाले. पर्वत जमिनीपासून वर जाऊ लागल्याने भूकंपासारखा घनगंभीर आवाज झाला, जणू पृथ्वी हलवल्यासारखी भासली. ब्रजवासियांनी काही काळ श्वासही रोखून धरला. अरे बापरे, कृष्णाने तर डोंगर उचललाय, एका गोपाने आश्चर्याने उद्गार काढला. दुसरा गोप विस्मित स्वरात म्हणाला, आपला कान्हा काही साधा मुलगा नाही. तिच्या डोळ्यात भक्तिभावाचे अश्रू तरळले. यशोदा आईला आपल्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. तिने घाबरून हात जोडले आणि आकाशाकडे पाहून आपल्या बाळाच्या रक्षणासाठी देवाला साकडं घातलं. कृष्णाने हसत सर्वांना हाक दिली, कशाला उभे राहिलात पावसात? लवकर या इथे. हा पहा, आपला गोवर्धन पर्वत आता मोठ्या छत्रीप्रमाणे आपल्यावर पसरला आहे. सगळे निर्धास्तपणे पर्वताखाली आसरा घ्या. कृष्णाच्या हाकेने भानावर येत सगळे लोक आणि जनावरे त्या पर्वताखाली आसऱ्याला आले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे बाहेर पावसाचा धुमाकूळ सुरू असतानाही पर्वताखाली मात्र एकही थेंब येत नव्हता. पायथ्याशी जमीनही कोरडीच होती. लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला. त्यांना या महाप्रलयात अखेर सुरक्षित आसरा मिळाला होता. सर्व गोपगोपी, मुलं, ज्येष्ठ, गाई वासरं पर्वताखाली जमले. कृष्ण त्या डोंगराला करंगळीवर अजूनही सहज तोलून धरून उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर ना थकवा होता ना भीती. उलट तो सर्वांना धीर देत हसतमुखाने उभा होता. एक गोपी काळजीने म्हणाली, अगं, आपला गाणे एवढा लहान, तू किती वेळ एवढा मोठा पर्वत असं धरून ठेवणार? आपणही काहीतरी मदत करायला हवी. हो हो, आपण ठेचभर आधार दिला तरी आपला कान्हा आपल्यासाठी एवढा मोठा आधार बनला आहे, एका गोपानेही अनुमोदन केलं. क्षणात अनेक गोपांनी आपल्या हातातील लाठ्या काठ्यावर केल्या आणि त्या पर्वताला टेकवू लागले. आपला बालकृष्ण पर्वत धरून उभा आहे, त्याला आपण मदत करतो आहोत असं दाखवू लागले. अर्थात पर्वत पूर्णपणे कृष्णाच्या करंगळीवर स्थिर होता. गावकऱ्यांच्या काठ्यांना पर्वताचा भार तसूभरही जाणवत नव्हता. तरीही कृष्णाने त्यांच्या या भावनेचं हसतमुखाने स्वागत केलं. मीही एक काठी द्या, खुद्द नंदबाबांनी पुढे येऊन हाक दिली. गावकरी आपल्या नेत्याचा उत्साह पाहून सुखावले. प्रत्येकजण शक्य तेवढी काठी पर्वताला लावून ठेवत म्हणू लागला, कान्हा बघ, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, आम्ही धरलाय तुझ्या गोवर्धनाला हात. कृष्ण मंदस्मित करून म्हणाला, नक्कीच, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाच्या आधारानेच तर गोवर्धन इतका हलका वाटताय मला. हे शब्द ऐकून गोपगोपींची हृदय आनंदाने भरून गेली. त्यांना आता पूर्ण विश्वास वाटला की कृष्णाच्या रूपाने साक्षात ईश्वरच त्यांच्या रक्षणासाठी उभा आहे.
पर्वताखाली सारेजण सुखरूप होते. बाहेर मात्र देवराज इंद्राचा कोप थांबण्याचं नाव घेत नव्हता. इंद्रदेव आकाशातून हा अद्भुत प्रसंग पाहत होते. एक लहानसा मानव बाल संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलून उभा आहे आणि त्यामुळे ब्रजवासी पावसापासून बचावले आहेत. हे पाहून इंद्राचा संताप अधिकच वाढला. त्यांनी वादळ आणखी भयंकर करायला सुरुवात केली. काळे मेघ अजून गुरगुरू लागले. विजांचा कडकडाट सतत होऊ लागला. गारांसहित मुसळधार पाऊस गोवर्धन पर्वताच्या चहूबाजूनी अजून जोरात कोसळू लागला. परंतु श्रीकृष्णानेही आपल्या दैवी लीलेचा पुढचा टप्पा दाखवला. इंद्राने पावसाचा मारा प्रचंड वाढवला तसा कृष्णाने आकाशाकडे नजर करून आपल्या सुदर्शन चक्राला स्मरण केले. भगवंताचे तेजस्वी सुदर्शन चक्र क्षणात प्रगट झाले आणि गोवर्धन पर्वताच्या शिखरावर फिरू लागले. त्या दिव्य चक्राच्या आश्रयाने वरून कोसळणाऱ्या पावसाचा जोर कमी होऊ लागला. जणू मेघांचे पाणी थेट पर्वतावर येण्याऐवजी त्या फिरत्या तेजोमय चक्राने रोखले. तसेच भगवान श्रीकृष्णाने आपल्या शेषनागालाही हाक मारली. भव्य नागराज शेष पृथ्वीवरून वर आला आणि आपल्या सहस्त्र फणांच्या विस्ताराने गोवर्धन पर्वताभोवती एक अदृश्य कवच किल्ला तयार केला. बाहेरून कोसळणारे पाणी आणि पुराचे लोंढे त्या कवचाला धडकून परत फिरू लागले. त्यामुळे पर्वताखाली आसरा घेतलेल्या ब्रजवासियांपर्यंत ना पावसाचा थेंब पोचत होता, ना वाहत्या पाण्याचा लोंढा. पहिल्या दिवशी ब्रजवासी भीतीदायक होते. इतक्या जोरदार वादळातून त्यांचा बचाव होत आहे हे पाहून त्यांना आश्चर्य वाटत होते. पण कृष्ण आपल्यासमोर तो पर्वत वाऱ्यासारखा सहज धरून उभा आहे, त्यामुळे लोकांना हुरूप आला. काही ज्येष्ठ गोप कृष्णाला बघून सुद्धा काळजीत होते. आपला कान्हा एवढा लहान असून एवढा मोठा पर्वत किती वेळ धरून शकेल? पण दिवस संपू लागला तरी कृष्णाच्या कपाळावर घामाचा एकही थेंब दिसत नव्हता. दुसरा दिवस उजाडला तेव्हा बाहेर पाऊस अजूनही कोसळत होता. पण पर्वताखाली सकाळ झाली तसे लोक अधिक निश्चिंत झाले. कृष्णाने नेहमीसारख्या गमतीत दोन चार विनोदही केले. मध्येच तो मिश्किलपणे हसत विचारत असे, काय रे, अजून पाऊस थांबला नाही का? त्याच्या निरागुनश प्रश्नांमुळे आणि खेळकर बोलण्यामुळे ग्रामस्थ हसू लागले. भीतीचं वातावरण थोडं हलकं झालं. तिसऱ्या दिवशी काही जणांना हलकी भूक लागल्यासारखं वाटू लागलं. पर्वताखाली गायी बैलही होतेच. काही गोपाळांनी गायींना शांत करून त्यांचे दूध काढले. त्या दुधाने लहान मुलांची भूक भागवली गेली आणि उरलेलं दूध श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून अर्पण करण्यात आलं. कृष्णाने ते आनंदाने स्वीकारलं आणि सर्व उपस्थितांना समाधान वाटलं की प्रभूने त्यांच्यासोबत प्रसाद घेतला. त्या दूध प्रसादामुळे सर्वांमध्ये नवीन ऊर्जा संचारली आणि पुढील काळात कुणालाच फार भुकेची किंवा तहानेची तक्रार उरली नाही. चौथ्या दिवशी बाहेरचा पाऊस काही कमी होत नव्हता, पण आता ब्रजवासियांची भीती बरीच नाहीशी झाली होती. सगळ्यांना जाणवलं की कृष्णाच्या छत्रछायेखाली ते पूर्ण सुरक्षित आहेत. मग काही जणांनी भगवान श्रीकृष्णाच्या लीलांची गाणी गुणगुणायला सुरुवात केली. गोपिकांनी एकमेकींशी गप्पा मारत मुलांना गोष्टी सांगत वेळ घालवला. कृष्णाच्या आधीच्या बाललीलांची चर्चाही होऊ लागली. पाचव्या दिवशी पर्वताखाली अक्षरशः उत्सवाचंच वातावरण निर्माण झालं होतं. कोणी भजन म्हणत होते तर कोणी कृष्णाच्या बालपणापासूनच्या अद्भुत लीला आठवून त्यांची महिमा गात होते.
बालकृष्णाने लहानपणीच पूतना राक्षसीचा पराभव केला, रोरावणाऱ्या तृणावर्त वादळाला थांबवलं, अंगावर धावून येणाऱ्या अरिष्टासूर आणि वत्सासुरांचा संहार केला आणि कालिंदी नदीतील महाभयंकर कालिया नागाला नमवलं. या सगळ्या आठवणींनी गोपगोपींचं कृष्णावरचं प्रेम आणि आदर द्विगुणित झालं. ज्याने असे अद्भुत पराक्रम केले तो साधा मानव नाही तर नारायणाचाच अंश आहे, अशी त्यांना आता खात्री वाटू लागली. सहाव्या दिवशी कृष्ण अजूनही तितक्याच खंबीरपणे गोवर्धन पर्वत धारण करून उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर शांत हास्य होते. ब्रजवासी देखील आता निर्धास्तपणे त्याच्या सभोवती बसले होते. काही जण हातातील काठ्यांनी नवीन खेळ करत होते. लहान मुलं बागडत होती. कृष्णाने आपल्या मुरलीवर मधुर सूर आळवले आणि सारेजण त्या स्वर्गीय संगीताने मोहरून गेले.
सातव्या दिवशीही बाहेर पावसाचा तांडव सुरूच होता. मात्र दुपारपर्यंत इंद्रदेवांचा मारा कुठेतरी कमी पडू लागला. अचानक पावसाचा प्रचंड जोर ओसरला आणि काही क्षणात तो थांबलाही. पर्वताखाली आश्रय घेतलेल्या ब्रजवासियांनी सुखाचा निश्वास टाकला. काही जण तर आनंदाने टाळ्या वाजू लागले. त्यांना समजलं की अखेर संकट टळत आहे. बाहेर मात्र इंद्रदेवांचा राग काही केल्या शांत होत नव्हता. सातव्या दिवशी अखेर इंद्रदेवांच्या सर्व मेघांनी अतिवर्षाव करूनही काही साध्य होत नाही हे त्यांना दिसून आलं. ब्रजवासी अजूनही सुखरूप पर्वताखाली होते आणि एकाही जीवाला इजा पोहोचली नव्हती. अखेर इंद्रदेवांच्या रागातून आश्चर्य आणि शंका जागी झाली. ते स्वतःशीच म्हणाले, जे काम मला स्वर्गातील देवांच्या राजाला देखील अशक्य आहे ते त्या एका मानव बालकाने करून दाखवलंय. कोण आहे हा कृष्ण? हा नुसताच गायी सांभाळणारा गोपाळ तर नक्कीच नाही. माझ्या प्रलयंकारी वर्षाला रोखण्याची क्षमता याच्यात कुठून आली? तोच अचानक देवाधिदेव ब्रह्मदेव स्वर्गातून प्रकट झाले. ब्रह्मदेवानी इंद्रदेवांना शांत करत ह्या समजावले, इंद्रदेवा, ज्याच्याशी तुम्ही वैर घेत आहात तो कोणी सामान्य मनुष्य नाही. तो तर साक्षात परमेश्वराचा अवतार आहे. भगवान विष्णूने पृथ्वीवर श्रीकृष्ण रूपाने जन्म घेतला आहे. अज्ञानवश तुम्ही त्यांच्याशी वैर करत आहात, हे योग्य नाही. तुमचा हा अहंकार तुम्हालाच विनाशाकडे नेईल. ब्रह्मदेवांचे शब्द ऐकून इंद्रदेवाला एकदम शहाणपण आलं. आपली चूक लक्षात येताच इंद्रदेवाने त्वरित पावसाचा मारा थांबवला. काळेकुट्ट ढग क्षणार्धात विरळ होऊन नाहीसे झाले. वादळी वारे थांबले. आभाळ पुन्हा निरभ्र निळेशार दिसू लागलं आणि सूर्यकिरणे पृथ्वीवर उमटली आणि आकाशात एक सुंदर इंद्रधनुष्यही लोळण घालू लागलं. ब्रजभूमीवरील संकट पूर्णपणे निवळले होते. गोवर्धन पर्वत कृष्णाने अलगद सुरक्षितपणे खाली ठेवून आधीसारखा स्थिर करून दिला. ब्रजवासियांनी त्या क्षणी आनंदाने भगवान श्रीकृष्णाच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला. प्रत्येकजण कान्ह्याभोवती नाचू लागला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे कृष्णाच्या दिव्य सामर्थ्याचे गुणगान गात होते. यशोदा आणि नंदबाबा आपल्या मुलाला आवेशाने मिठी मारून आनंदाश्रूंनी डोळे भरून आशीर्वाद देत होते. यशोदाई पळत येऊन कृष्णाला बिलगून म्हणाली, लाडक्या बाळा, तुला काही लागलं तर नाही ना? कितीतरी वेळ पर्वत धरून होतास, अजूनही तुला काही दुखापत नाही ना? तिचा स्वर काळजीने काकुळतीला आला होता आणि डोळ्यात आनंदाश्रू तरळले होते.
कृष्णाने हसत आईचे अश्रू पुसले आणि शांतपणे उत्तर दिले, मला काहीही झालं नाही आई. तुमचं प्रेम आणि गोवर्धन महाराजांचा आशीर्वाद यांनी मला एवढी शक्ती दिली. नंदबाबाही आता कृष्णाजवळ आले. कृष्णाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत भरून आलेल्या आवाजात ते म्हणाले, कान्हा, आज खरंच तू आमचं जीवन वाचवलंस बाळा. आम्ही आयुष्यभर तुझ्या ऋणातून मुक्त होऊ शकणार नाही. कृष्णाने नम्रतेने उत्तर दिलं, बाबा, हे सगळं तुमच्यासारख्या मोठ्यांच्या आशीर्वादामुळे आणि गोवर्धन पर्वताच्या कृपेनेच घडलं. मी तर निमित्त मात्र होतो. नंद यशोदांनी कृष्णाला पुन्हा प्रेमाभराने जवळ घेतले. आज त्यांच्या ऊर अभिमानाने आणि प्रेमाने भरून आला होता. इतक्यात आकाशातून ऐरावत हत्तीवर आरूढ होऊन इंद्रदेव खाली अवतरले. कृष्णाचे तेज पाहून महाकाय ऐरावत हत्तीनेही आपल्या सोंडेने वंदन केले आणि नम्रपणे आपले मागचे पाय टेकवले. आता इंद्रदेवांचा सार्थ अभिमान नाहीसा झाला होता. इंद्रदेव हत्तीवरून खाली उतरले आणि लज्जेने नम्रभावाने कृष्णाजवळ आले. कृष्ण अजूनही ओलत्या वस्त्रानंच उभा होता. एक हात पर्वत धरून ठेवल्यामुळे किंचित ताणला गेला होता. इंद्रदेवांनी दोन्ही हातांनी कृष्णाच्या पायांवर मस्तक ठेवले आणि शरणागत होऊन वंदन केले. ते पश्चातापाने म्हणाले, हे कृष्णा, परमेश्वरा, मला ओळखता आलं नाही. माझी मोठी चूक झाली. मी अभिमानाने आंधळा झालो होतो. माझ्या अहंकारामुळे मी स्वतःलाच सर्वश्रेष्ठ मानू लागलो आणि तुला एक साधासुधा मानवी मुलगा समजून दुर्लक्ष केलं. पण तू तर साक्षात जगतपालक विष्णू आहेस. तू आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी अवतार घेतलास आणि मी मात्र त्यांचं अहित करण्यास धजावलो. मी परम दुर्जनपणा केला. भगवंता, मला क्षमा कर. आज तुझ्या कृपेने माझे डोळे उघडले. पुढे कधीही मी अहंकाराच्या अंधकारात अशी चूक करणार नाही. हीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे. तुझ्यासमोर माझं काहीच अस्तित्व नाही. मी तुझ्या चरणाशी शरण आलो आहे. इंद्राच्या डोळ्यात पश्चातापाश्रू उभे राहिले होते. ब्रजवासियांच्याही डोळ्यात हे अद्भुत दृश्य पाहून आनंदाश्रू दाटले. कालपर्यंत ज्या इंद्रदेवाला ते सर्वशक्तिमान देव मानत होते, तोच इंद्र आज त्यांच्या कान्ह्याचा पाळाशी क्षमा मागत होता. तेवढ्याच स्वर्गलोकातून कामधेनू माता सुरभीही प्रकट झाली. तिने प्रेमाने हंबरणे केले आणि थेट श्रीकृष्णाजवळ येऊन उभी राहिली. तिच्या डोळ्यात वात्सल्याचा भाव होता. इंद्रदेवांसह सुरभी मातेनेही श्रीकृष्णाला वंदन केले. सुरभी माता मधुरवाणीत म्हणाली, गोपालकृष्ण, तूच या गायींचा आणि संपूर्ण सृष्टीचा खरा रक्षक आहेस. आम्ही तुझ्याविना असहाय्य आहोत. तू इंद्राच्या कोपापासून आपल्या प्रिय गायींना आणि भक्तांना वाचवलंस. कृपा करून आता तूच आमचा तारणहार म्हणून आमच्या पूजेला स्वीकार कर. हे बोलून त्या दिव्य गोमातेने आपलं पवित्र दूध श्रीकृष्णाच्या अंगावर अभिषेक स्वरूपात वर्षावायला सुरुवात केली. इंद्रादेवानेही सुरभीच्या पवित्र दुधाने श्रीकृष्णाचा अभिषेक करून त्याची स्तुती केली. तूच गोविंद आहेस, गोधनाच्या म्हणजे गायींचा पालनकर्ता आणि रक्षक, इंद्रदेवानी उद्गार केला. आकाशातील इतर देवतांनीही जय गोविंद, जय गोविंद असा जयघोष करून पुष्पवृष्टी करू लागले.
कृष्णाने इंद्रदेवांना उठवून उभं केलं आणि प्रेमाने त्यांच्या पाठीवर हात ठेवला. तो मंद हसत म्हणाला, इंद्रदेव, झाला गेला विसरून जाऊयात. अहंकार कोणालाही शोभत नाही, हे आपण लक्षात ठेवूया. आपल्या हातून चूक झाली खरी, पण त्यातून सर्वांचेच कल्याण झाले. आता आपण आपापलं कर्तव्य नम्रतेने पार पाडूया. ब्रजभूमीवर तुमची कृपादृष्टी सदैव राहू दे. इंद्रदेवांनी श्रीकृष्णाला पुन्हा नमस्कार करून आभार मानले. त्यांचे मन आता निर्मळ आणि शांत झाले होते. त्यांनी कान्ह्यासमोर हात जोडले आणि आपला ऐरावत हत्ती पकडून स्वर्गलोकाकडे प्रस्थान केले. सुरभी माताही कृष्णाला आशीर्वाद देऊन आपल्या दिव्य लोकास परत गेली. ब्रजवासियांनी आनंदाने आपल्या कान्ह्याला गौरवलं. आज सर्वांनाच उमजलं होतं की त्यांचा लाडका कृष्ण कोणताही साधासुधा गोपाळ मुलगा नसून परमेश्वराचाच अवतार आहे. गोपिका आणि गोपांनी रंगून जाऊन कृष्णावर फुलांचा वर्षाव केला. त्या रात्री अख्खं गोकुळ आनंदोत्सवात बुडालं. स्त्रिया सुगंधी फुलांनी रांगोळ्या काढत होत्या, पुरुष मंडळी भजन कीर्तन गात होते. खुद्द कान्ह्याने आपल्या बासरीचे मधुर सूर छेडले. त्या दिव्य बासरीच्या स्वरांनी सर्वांचं मन उल्हासित झालं. थकलेल्या गायी वासरांनाही त्या सुरावटीने शांत वाटलं. शेवटी सगळ्यांनी मिळून त्या प्रसंगाची आठवण म्हणून पुन्हा एकवार गोवर्धन गिरिराजाला वंदन केलं. रात्री उशिरा सगळे आपापल्या घरी परत गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी नाहून धावून गावकऱ्यांनी आपल्या गायींची पूजा केली आणि श्रीकृष्णाचे मनापासून धन्यवाद मानले. श्रीकृष्णाने सर्वांना सांगितलं, यापुढे दरवर्षी आज दिवशी आपण गोवर्धन पूजा आणि अन्नकूट उत्सव साजरा करू. निसर्ग आणि परमेश्वराने आपल्याला दिलेल्या आशीर्वादाबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया. तेव्हापासून आजतागायत दरवर्षी कार्तिक शुद्ध प्रतिपदेला गोवर्धन पूजेची परंपरा सुरू झाली. ब्रजवासीच नव्हे तर सर्व भक्तजन त्या दिवशी गोवर्धन पर्वताची मनोभावे पूजा करून भगवान श्रीकृष्ण आणि गायींचे आभार मानतात. 56 प्रकारच्या पक्वानांनी अन्नकूट करून गोवर्धनाला नैवेद्य दाखवण्याची आणि गोमातांची पूजा करण्याची प्रथा देखील आजतागायत सुरू आहे. भगवान श्रीकृष्णाने ज्या दिवशी गोवर्धन पर्वत उचलून इंद्राचा अहंकार नष्ट केला, तो दिवस दिवाळीनंतर मोठ्या आनंदाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. गोवर्धन लीलेच्या या कथेतून आपण पाहिलं की परमेश्वर आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि देवाची कृपा असेल तर कोणतंही संकट टाळता येऊ शकते. जय श्रीकृष्ण.